Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला ब्लाऊजची खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन सांगणार आहे. बऱ्याचदा आपल्याला युनिक वेगळी अशी डिझाईन बनवायची असते, पण साधी आणि सोपीसुद्धा पाहिजे नसते, जेणेकरून आपल्याला ती सहज बनवता येईल. बरेचसे आपले सबस्क्रायबर असेही असतात की ते नवीन शिकत असतात, त्यामुळे त्यांना काही डिझाईन जमत नाही. तर कुठलीही डिझाईन असो, मी अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. तर आजसुद्धा मी तुम्हाला ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला फक्त अशी ब्लाऊज डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग साईजसुद्धा कशी बनवावी तर हे सुद्धा लक्षात येईल. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे नक्कीच या छानशा ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल. सो अशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज डिझाईन बनवता बनवता त्या फिनिशिंगच्या काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्ससुद्धा नक्कीच लक्षात येतील, ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा जो काही बॅकनेक आहे तर तो इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर त्याचबरोबर कटिंग केल्यानंतर जेवढं काही आपलं थोडासा काठ उरलेला आहे तर तोसुद्धा मी इथे घेतलेला आहे. बघा, एवढाच काठ आहे आणि इथे घेतलेला आहे आपण साडीचा कपडा. तर साडीचा कपडा आणि काठ वापरून छान अशी डिझाईन बनवणार आहोत. तर बघा, अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक असं दोन्हीची इथे आपण कटिंग केलेली आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या बॅकनेकचं मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशी कटिंग करायची तर हे सहज लक्षात येईल. तर बघा, इथे ब्लाऊजची उंची आहे 14, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण 15 इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता वरच्या साईडने आपण टाकलेला आहे तर गळा रुंदी आणि शोल्डर. तर आपण इथे गळा रुंदी जी आहे तर ती घेतलेली आहे 2.5 इंचाची आणि 5.5 शोल्डर. त्याचबरोबर आपण याचा मुंडासुद्धा जो काही आहे तर तो इथे घेतलेला आहे 5.75. ठीक आहे, 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे आणि छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच मार्जिन आपण इथे ॲड केलेला आहे, म्हणजे 9.25 अधिक 2 इंच म्हणजे टोटल 11.25ला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा मग आता सगळ्यात आधी आपण जी काही मार्किंग आहे गळ्याची तर ती अस्तरचा जो काही बॅक पार्ट आहे तर त्यावर करून घेणार आहोत. तर बघा, इथून तुमचा जो काही गळा आहे त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिन ॲड करून मार्किंग करायची आहे. आणि ती मार्किंग केल्यानंतर त्याच लाईनमध्ये पुन्हा 2.5 इंच गळ्या रुंदीची मार्किंग करून आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बॉक्स ड्रॉ करणं ही आपली बेसिक स्टेप आहे, कुठलाही गळा असो ही स्टेप तुम्हाला फॉलो करावी लागेल. त्यानंतर आता इथून 1 इंचाला बघा मी क्रॉसमध्ये मार्किंग करून गोल गळ्याचा शेप देणार आहे, कारण आज आपण इथे छान अशी गोल गळ्यावर डिझाईन बनवणार आहोत. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच मी आता कटिंग करून घेते. तुम्हाला जर का हा गळा थोडा डीप हवा असेल तर तुम्ही घेऊ शकतात. ठीक आहे, आता बघा ही जी काही मार्किंग केलेली आहे तर आता आपण कटिंग तर करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला अस्तर आणि ब्लाऊजचा बॅक पार्ट एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं तर ते मी तुम्हाला आता पुढे सांगते. तर बघा मग आता सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो बघा ह्या पद्धतीने इथे सरळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यावर कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. तर बरोबर सेंटरला ठेवायचा आहे आपल्याला बघा ह्या पद्धतीने, आणि इथे सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल 3 पिना व्यवस्थित लावून घ्यायच्या आहे. त्यामुळे काय होईल की आपल्याला स्टिचिंग करताना सोपं जाईल, आपला गळा स्प्रेड होणार नाही आणि वरखालीसुद्धा होणार नाही. ठीक आहे, बरं बघा आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला गळ्याच्या साईडने टीप मारताना साधारणतः 0.25 इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. तर बघा मग या पद्धतीने आता आपण इथे सुरुवात करूयात आणि गोल गळा आहे तर सिंपल असं टीप मारून घ्यायची आहे आणि सगळ्या साईडने साधारणतः एकसारखी ती म्हणजे 0.25 इंचाचं मार्जिन ठेवून पूर्ण गळ्याला ह्या पद्धतीने कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे. आता टीप मारताना व्यवस्थित थोडं थोडं पकडायचं आहे, कुठे गोळा होऊ देऊ नका, वरखालीसुद्धा होऊ देऊ नका, म्हणजे मग आपली जर का टीप व्यवस्थित आली तर गळासुद्धा व्यवस्थित येईल, तिरका वगैरे होणार नाही. तर बघा आता गळ्याच्या साईडने टीप मारून झालेली आहे. त्यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घेऊयात. तर कमरेच्या साईडने आपल्याला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग आता ह्या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट असं दोन्हीही आपलं फिनिशिंग सहित सोबत रेडी होईल आणि कमरपट्टी लावण्याची आपल्याला इथे गरजसुद्धा पडणार नाही. त्यामुळे ही स्टेप तुम्ही फॉलो करू शकता, ब्लाऊजला अजूनच छान असं लुकसुद्धा येतं. तर बघा त्यानंतर जो काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आणि आता हा कटिंग केल्यानंतर हा जो काही बॅक पार्ट आहे ना तर तो आपल्याला सरळ करायचा आहे. त्याआधी बघा गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही एक्स्ट्राचा आपला मेन फॅब्रिक आहे म्हणजेच ब्लाऊज पीसचा कपडा तर तो सुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे. आणि या गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो व्यवस्थित फोल्ड होईल आणि आपली गळ्याची फिनिशिंग वगैरे सुद्धा एकदम छानशी प्रॉपर येईल. त्यासाठी मग कुठलाही गळा शक्यतो तुमचा असो छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, फक्त कट्स मारताना ब्लाऊजला कट जाणार नाही याची सुद्धा थोडीशी काळजी घ्यायची आहे. तर बघा इथे पिना काढून घेतल्यानंतर ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट मी इथे सरळ करून घेते. तर कमरेच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला व्यवस्थित बघा प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला इथे द्यायची आहे दापटीप. तर बघा आता इथे दापटीप देताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ती म्हणजे आपला जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, सो तुम्ही नक्की म्हणजे नक्की फॉलो करायचं आहे. बऱ्याचदा काय होतं की आतला अस्तरचा कपडा वरती दिसतो आणि मग आपली गळ्याची फिनिशिंग प्रॉपर आपल्याला हवी तशी छानशी येत नाही. त्यामुळे व्यवस्थित थोडं थोडं पकडत मी ज्या पद्धतीने दापटीप दिलेली आहे त्या पद्धतीने द्यायची, म्हणजे प्रॉपर अशी फिनिशिंगसहित आपला गळा रेडी होतो. तर बघा इथे छान असं आपण दापटीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दापटीप देऊन घेऊयात. तर कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देताना सेम तोच रूल फॉलो करायचा आहे की आपला जो काही अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची ब्लाऊजची वगैरे फिनिशिंग बिघडणार नाही आणि छान असं परफेक्ट फिनिशिंगसहित आपली इथे डिझाईन रेडी होईल. तर बघा इथे सुद्धा मी थोडं थोडं पकडत एकदम परफेक्ट असं दापटीप देऊन घेतलेलं आहे. तर फायनली इथे तुमच्या लक्षात येईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबत रेडी झालेला आहे. त्यानंतर आता ह्या पद्धतीने बघा आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं होणार नाही, कुठे फुगा येणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपला लूक जाणार नाही ब्लाऊजचा आणि परफेक्ट छानसं फिनिशिंगसहित आपला हा बॅकनेक इथे रेडी होईल. तर बघा मग आता हे जोडून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जो काही आपल्याला कडेकडेने एक्स्ट्राचा ब्लाऊजचा कपडा दिसतोय तर तो इथे कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅकनेक रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ज्यावेळेस आपण अस्तर ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करतो तर ब्लाऊज पीसचा कपडा आपण एक्स्ट्राचा कट करत असतो, कारण की आपल्याला स्टिचिंग करताना सोपं जावं म्हणूनच मग गळा रेडी झाल्यानंतर ह्या पद्धतीने जोडून सगळ्यात आधी आपल्याला परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो आणि त्यानंतरच मग इथे आपण जी काही आपल्याला डिझाईन करायची असते तर ती आपण करतो. तर आता एवढा आपला रेडी झाला, मी सेंटरला इथे मार्किंग केली आणि हा पार्ट आता मी साईडला ठेवून घेते. आता यानंतर काय करायचं आहे बघा, आपला जो काही पाव मीटर आपण साडीचा कपडा काढलेला आहे तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आता यातूनच आपल्याला बाही डिझाईनसाठी सुद्धा कपडा ठेवायचा आहे, त्यामुळे त्यासाठी किती लागतोय तर याचा थोडासा अंदाज घेत मग उरलेला आपण आता डिझाईनसाठी इथे यूज करणार आहोत. तर बघा मग इथे मी मार्किंग केलेली आहे, तर तिथून आता मी कट करते. तर एक साईडचा कपडा मी बाही डिझाईनसाठी यूज करेल आणि बाकीचा आपण आता बॅकनेकच्या डिझाईनसाठी घेतलेला आहे. तर बघा तो सुद्धा आता सेंटरने आपल्याला कट करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित एकसारखी पट्टी आपली इथे रेडी होईल. तर बघा मी आता सरळ करूनच करते, मला थोडासा अंदाज आलेला आहे कितीचा आपल्याला पाहिजे नाही त्यानुसार. ठीक आहे, आता ह्या दोन पट्ट्या रेडी झालेल्या आहेत, तर त्या पट्ट्या आपण आता एकमेकाला सगळ्यात आधी टीप मारून जोडून घेऊयात, कारण की एक पट्टी आपल्याला इथे सफिशियंट नाही आहे, आपल्याला एवढी मोठी पट्टी लागणार आहे त्यामुळे. आणि आता ह्या पट्टीला मी डबल टीप देऊन घेते. ॲक्च्युली ब्लाऊजचा जो कलर होता ना तर त्याच कलरचा मी इथे दोरा यूज करते, कारण आतल्या साईडने टीप आहे त्यामुळे मग ठीक आहे. ठीक आहे, आता हे जोडून झाल्यानंतर बघा जे काही थोडंफार तिरकं वगैरे असेल तर ते कट करून आपल्याला सेम करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता ही जी काही पट्टी आहे ना तर त्याचे बघा खूप धागे पण निघत आहेत, तर ते सुद्धा आपण आता थोडेसे कट करून घेऊयात, म्हणजे मग आपल्याला ते जरा सोपं जाईल. ॲक्च्युली झालं काय की ही जी काही पट्टी आहे ना म्हणजे ही साडीचा याचं कपड्याचे खूप धागे निघत आहेत, बट ठीक आहे चला. आता ह्या पद्धतीने फोल्ड करून आपण कडेकडेने एक इथे टीप मारून घेऊयात. तर जेवढी काही पट्टी आहे तेवढं पूर्ण पट्टीला आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आता इथे टीप मारताना थोडी काळजी घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं की ते लेअर सटकण्याचे चान्सेस असतात, सो तसं होऊ देऊ नका, छोटी मोठी पट्टीसुद्धा होऊ देऊ नका, कारण त्यावरच आता आपलं लुक डिपेंड आहे, कारण ही पट्टी यूज करूनच आपण इथे डिझाईन बनवणार आहोत. जर का तुमच्याकडे थोडा एक्स्ट्राचा कपडा असेल, मोठी पट्टी असेल तर तुम्ही मोठी पट्टी करूनसुद्धा डिझाईन बनवू शकतात. बट आता जेवढा कपडा होता त्यामध्ये मला बॅक नेक आणि बाही असं दोन्ही पण पुरवायचं होतं, त्यामुळे मग मी इथे छोटीच पट्टी घेतलेली आहे. तुमच्या कस्टमरच्या रिक्वायरमेंटवरती डिपेंड आहे किंवा मग तुम्ही एवढीसुद्धा घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा पूर्ण पट्टीला आता टीप मारून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता काय करायचं बघा, ही जी काही पट्टी आहे ना तर त्याचे आपल्याला छोटी छोटी फ्रील बनवायची आहे. तर बघा मग मी इथून ह्या पद्धतीने प्लेट्स टाकत बरोबर आधीची टीप आहे ना तिथेच टीप मारून घ्यायची, कारण की इथे आपल्याकडे खूप मोठी पट्टी नाही आहे आणि आता जर खूप छोटी झाली तर डिझाईनला हवं तसं लूक येणार नाही. त्यामुळे मग व्यवस्थित काळजीपूर्वक प्लेट्स टाकत टाकत आता इथे आपण ही छोटीशी फ्रील रेडी करून घेऊयात. तर लक्षात राहू द्या, शक्यतो प्लेट्स सेम साईजच्या छोट्या छोट्या डिस्टन्ससुद्धा जरा सेम ठेवू द्या, म्हणजे मग आपल्या डिझाईनला लूक येईल. त्याचबरोबर खूप जवळजवळ आपण प्लेट्स घेऊ शकत नाही, कारण आपल्याकडे दोनच पट्ट्या आहेत. जर का अजून साडीचा कपडा असता तर आपण अजून छोट्या छोट्या एकदम छान जवळजवळ प्लेट्स घेऊ शकलो असतो. बट आता जेवढी पट्टी आहे म्हणजे जेवढा कपडा आहे त्यामध्ये आपल्याला खूप मोठी फ्रील बनवायची आहे, कारण पूर्ण गळ्याला आपल्याला पूर्ण खूप गरजेचं आहे. त्यामुळे मग मी खूप जवळजवळ पण नाही, पण जरा मीडियमच डिस्टन्सच्या इथे ह्या छोट्या छोट्या प्लेट्स टाकत टाकत इथे ही फ्रील रेडी करून घेते. आता बघा जिथे जॉईंट आहे तिथपर्यंत ते झालेली आहे, तर अर्ध्या गळ्याला तरी पुरते की नाही तर ते मी चेक केलं तर बरोबर पुरते, म्हणजे आपण जेवढ्या डिस्टन्सवर त्या प्लेट्स टाकतोय तर ते सफिशियंट आहे. मग बरोबर तेवढाच डिस्टन्स ठेवत ठेवत मी इथे टाकते. जर तुम्हाला वाटलं की ती कमी पडते, अर्ध्या गळ्याला पण पुरत नाही आहे, तर मग थोड्याशा लांब लांब प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे. त्यामुळे मग एक पट्टी झाली की मी एकदा चेक केलं, कारण की आपण इथे टोटल 2 पट्ट्या यूज केलेल्या आहेत. तर बघा मग ज्यावेळेस तुमच्याकडे सुद्धा साडीचा कमी कपडा असेल, काठ वगैरे कमी असेल तर मग तुम्ही सुद्धा फ्रिलची अशी डिझाईन बनवू शकता. ॲक्च्युली आता फ्रिलच नाही तर काठसुद्धा आपण वापरणार आहोत, तर कुठे कसा वापरणार आहे तर ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर बघा आपल्या इथे ही फ्रिल कंप्लीट झालेली आहे, पण मी पुन्हा म्हटलंच होतं की याचे खूप धागे निघत आहेत. तर बघा इथे सुद्धा खूप धागे निघलेले आहे, पण आता मी ते कट करून घेते, नाहीतर मग आपल्याला डिझाईन बनवणं काय होईल, खूप अवघड जाईल. तुमचे पण जर का साडीचे खूप असे धागे निघत असतील ना तर शक्यतो पटपट डिझाईन बनवायची, खूप वेळ ते राहू द्यायचं नाही कटिंग करून. आता मी पण खूप वेळ ठेवलेला नाही आहे, आत्ताच कटिंग केलेली आहे पूर्ण ब्लाऊजची आणि लगेच स्टिचिंगला घेतलेला आहे, बट तरीसुद्धा खूपच धागे निघताय. काही काही साड्या असतात आणि तुम्हाला असं लग्नाच्या वगैरे साड्या असल्या ना तर तरीसुद्धा त्यांचा हा प्रॉब्लेम असतो. खूप चांगल्या साड्या जरी असल्या की खूप धागे निघतात आणि याचंसुद्धा सेम तसंच होतं की खूप धागे निघताय. बट ठीक आहे, आता मी कडेकडेचे ते कट करून घेतलेले आहे आणि आता ही जी काही फ्रिल आहे ना तीही आपण लगेचच गळ्याला लावून घेऊया. तर बघा इथून मी लावायला आता सुरुवात करते, किंचितसा डिस्टन्स ठेवलेला आहे बघा. आणि बघा मग बरोबर आता मी ती कडेकडेने व्यवस्थित एकसारखी पकडते आणि ही जी काही फ्रिल आहे ती ही पूर्ण गळ्याला इथे लावून घेते. फक्त व्यवस्थित लावा, गळ्याचा शेप चेंज व्हायला नको. ॲक्च्युली गोलच गळा आहे, बट तरीसुद्धा जर का थोडंफार पुढे मागे झालं तिरकं वगैरे तरी गळ्याचा मग शेप आपला चेंज होईल. आणि ॲक्च्युली गोल गळा असा आहे की तो सगळ्यांनाच आवडतो आणि बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की गोल गळ्यावर कशी डिझाईन बनवावी. सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात, कोणालाही आवडेल अशा गोल गळ्यावरची ही डिझाईन आणि कुठल्याही साडीवर वगैरे सुद्धा इझिली ती सूट होईल. तर बघा पूर्ण गळ्याला मी इथे फ्रिल लावून घेतलेले आहे. तरीसुद्धा बघा आत्ताच तुम्ही बघितलं की मी धागे काढले तरीसुद्धा खूप सारे धागे निघत आहे. तर मी अजून थोडे थोडे कट करते. फक्त फ्रिल लावल्यानंतर जेव्हा कट करणार ना तर थोडंसं काळजीपूर्वक कट करायचं. बऱ्याचदा काय होतं की आपल्या ब्लाऊजला कट जाण्याचे चान्सेस असतात, मग अशा वेळेस आपली कामं वाढणार, कामं वाढणारच नाही तर आपण त्याच्यावर काही करूसुद्धा शकणार नाही. त्यामुळे मग थोडंसं टाईम लागला तरी चालेल, पण काळजीपूर्वक ते धागे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. ब्लाऊजला कुठेही कट जाऊ देऊ नका. पुन्हा पुन्हा सांगते कारण की बऱ्याचदा तसं होतं आणि मग आपल्याला फार टेन्शन येतं, काय करावं समजत नाही. त्यामुळे मग आधीच 5-10 मिनटं एक्स्ट्रा लागले तरी चालेल. तर बघा मग पूर्ण फ्रिल व्यवस्थित लावली आहे. जे काही एक्स्ट्राचे धागे वगैरे होते तर ते सुद्धा आता आपण इथे कट करून घेतलेलं आहे. लगेचच पटपट आपण पुढची स्टेप करून घेऊयात, कारण मी आत्ताच म्हटलं पुन्हा पुन्हा त्याचे धागे निघताय. तर बघा आता इथं मी ही लेस घेतलेली आहे गोल्डन आणि ब्लाऊजच्या कलरच्या कॉम्बिनेशनची, म्हणजे ती फ्रिलवर लावली की आपल्या फ्रिलला अजून छान असं लूक येईल. तर मी इथे गोल्डन कलरचा दोरा ओवून घेतलेला आहे. आणि तुम्ही पण जी काही कलरची तुमची लेस असेल तर त्या कलरचा शक्यतो दोरा यूज करायचा, म्हणजे मग डिझाईनची फिनिशिंग वगैरे छान येते. नाहीतर मग कसं होतं की जर का कॉन्ट्रास्ट दोरा असेल तर ती लेसवर दिसतो आणि जरा लूक व्यवस्थित येत नाही. तर बघा मग बरोबर ह्या पद्धतीने मी गळ्याच्या कडेकडेने बरोबर त्या फ्रिलवरच ही लेस लावून घेते, म्हणजे तिथून आपले धागे वगैरे पण निघणार नाही फ्रिलचे आणि लुकसुद्धा छान येईल. तर बघा गोल्डन आणि ब्लाऊजला कलरला मॅच होणारी अशी दोन्ही कलरच्या कॉम्बिनेशनची ही लेस आहे त्रिकोणची. आणि ॲक्च्युली सध्या ना त्रिकोणच्या लेसचं खूप ट्रेंड चालू आहे, सो ही लेस तुम्हीसुद्धा यूज करू शकतात. छान असं लूक येते बघा.
आणि मी म्हटलं ना की मॅचिंग लेस आहे, ॲक्च्युली याच्यामध्ये पूर्ण गोल्डन पण असते, तर तुम्ही तशीसुद्धा यूज करू शकतात. बट इथे मला असं वाटतंय की ब्लाऊज म्हणजे फ्रीलवर ते ब्लाऊजच्या कलरचे त्रिकोण दिसत आहे, त्यामुळे मग अजूनच छान असं लूक येतं आहे, म्हणूनच मग मी ही मॅचिंग अशी लेस इथे यूज केलेली आहे. आता हे बघा, लेस लावून घेतल्यानंतर ह्या लेसला पुन्हा एक डबल टिप देते, कारण बऱ्याचदा काय होतं की आपण एकच टिप देतो, मग ती लेस व्यवस्थित पॅक लागली जात नाही, ब्लाऊज खराब होतो किंवा ती लेस तरंगते. सो तसं होऊ नये त्यासाठी शक्यतो तुमची लेस जाड किंवा बारीक कुठलीही असो डबल टिप शक्यतो देण्याची सवय लावून घ्यायची आहे. ठीक आहे, तर पूर्ण गळ्याला आता मी त्या लेसला इथे डबल टिप देऊन घेतली. त्यानंतर बघा शोल्डरला सुद्धा एक टिप दिलेली आहे, म्हणजे मग फ्रील लेस व्यवस्थित पुन्हा त्या शोल्डरला पॅक झालेली आहे आणि तिथून निघण्याचे चान्सेस नसणार आणि धागेसुद्धा निघणार नाही. ठीक आहे, तर बघा एवढं तर आता आपलं झालं, म्हणजे फ्रील झाली, फ्रीलवर लेससुद्धा लावून घेतली, लवकर लावून घेतली का, कारण धागे निघत होते त्यामुळे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं, इथून किती डिस्टन्स आहे तेवढा मोजून घ्यायचा. तर इथे जवळजवळ 3.25 वगैरे आहे. ठीक आहे, तर मग त्याच्यासाठी मी आता इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, हा पेपर कॅनव्हास आहे, या पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि जेवढं तुमचा तो गळ्याच्या खाली डिस्टन्स आहे तेवढं तुम्ही इथे मार्किंग करायची. तर जवळजवळ 3.25 3.5ला मी मार्किंग केली आणि पुन्हा त्याचं निम्मं घ्यायचं आणि आडवं मी 1.5 इंचाला इथे मार्किंग करून घेतली. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करून हा त्रिकोण रेडी केला. आता ही जी काही मार्किंग आहे तर ही आपल्याला आतल्या साईडने सुद्धा हवी आहे, तर पुन्हा तिथून सुद्धा केली, म्हणजे व्यवस्थित आपला शेपमध्ये तो त्रिकोण रेडी होईल. आणि आता जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्याच मार्किंगवर आता आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बरोबर काहीही कुठेही एक्स्ट्राचं आपल्याला मार्जिन इथे नको आहे. ठीक आहे, आता हा एक त्रिकोण रेडी झाला. तर बघा हे जे काही काट आहे ना तर त्याच्या आतल्या साईडनी हा कॅनव्हास पेपर इथे आपण ठेवून घेतला. तिथे एक्स्ट्राचं होतं किंचितसं, मी ते कट केलं. ठीक आहे, आणि आता बरोबर कडेकडेने आपल्याला तिथे टीप मारून घ्यायची आहे. तर खूप कडेने टीप मारायची आहे, जास्त आपल्याला इथे मार्जिन सोडायचं नाहीये. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित परफेक्ट असं फिनिशिंग सहित एकदम कडेकडेने आपण टीप मारली. तर बघा एवढूसाच काट आपला इथे यूज होतोय. ठीक आहे, आणि आता हे टीप मारून झाल्यानंतर बरोबर काटोकाटच आता आपल्याला काठ इथे हा कट करायचा, म्हणजे जेवढासा आपण हा कॅनव्हास पेपरचा पॅच तिथे काठावर लावलेला आहे ना, बरोबर बघा त्याच लेवलमध्ये, काहीही एक्स्ट्रा इथे घ्यायचं नाहीये. ठीक आहे, आता हा जो काही त्रिकोण आपण रेडी करून घेतला तर तो आपल्याला इथे या पद्धतीने सेंटरला लावून घ्यायचा आहे. तर बघा मग मी सेंटरची पुन्हा थोडीशी डार्क मार्किंग केलेली आहे आणि एकदा चेक केलं की बरोबर आहे की नाही ते. हे बघा इथे फ्रीलवर सुद्धा म्हणजे तिरकं वगैरे डिझाईन व्हायला नको यासाठी. ठीक आहे, आणि आता मध्यभागी बरोबर आपल्याला हा त्रिकोण लावायचा आहे. तर बरोबर कडेकडेनेच बघा ह्या पद्धतीने इथे आपण टीप मारून घेऊयात. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे टीप मारताना कुठेही ते आतला सुद्धा खालचं गोळा वगैरे होणार नाही याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मग हा त्रिकोण आपण इथे बरोबर सेंटरला लावून घेतलेला आहे काठाचा. आणि त्यानंतर आता याच्यावर एक लेस लावायची आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात. तर बघा मी इथे गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, कारण की गोल्डन कलरची लेस शक्यतो कशावर सुद्धा इझिली मॅच होते त्यामुळे, ठीक आहे. आणि बघा मग बरोबर त्या त्रिकोणवर लावून घ्यायची आहे, म्हणजे ते त्रिकोणच्या थोडीशी बाहेर आणि थोडीशी आत आली पाहिजे बरोबर. म्हणजे कसं ना की त्या त्रिकोणचे धागे पण निघणार नाही आणि आपलं फिनिशिंग लुक वगैरे सगळं सुद्धा छान येईल यासाठी. तर व्यवस्थित काळजीपूर्वक जिथे जिथे कानेकोपरे आहेत तिथे लेस फोल्ड करायची. जर का लेस तुम्ही प्रॉपर लावली नाही व्यवस्थित त्रिकोणी फोल्ड करत तर पुन्हा आपलं डिझाईनचं लुक बिघडेल. सो तसं होऊ देऊ नका. आणि इथे लास्टला मी थोडीशी लेस फोल्ड करून घेतली आणि आता ह्या लेसला मी डबल टिप देऊन घेते. मी आता सांगितलं लेस शक्यतो कुठलीही असं डबल टिप देत चालायची, त्याचे 2-3 फायदे असतात. लेस तरंगत नाही, लेस लवकर ओपन होत नाही, ब्लाऊज खराब होत नाही आणि दिसायला सुद्धा छान दिसतं. तर बघा मग फायनली डबल टिप देऊन आपण हा पॅच इथे लावून घेतलेला आहे. बघू शकता खूप सुंदर असं लुक आलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर टक्स टाकायचे आपले राहिलेले होते त्यामुळे, ठीक आहे. तर आता सेंटरपासून कितीचा आणि कसा टक्स टाकायचा तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा बरोबर मध्यभागी टेप ठेवायचा आहे आणि मी 4.5ला मार्किंग केली. 4.5च्या कडेने अर्धा अर्धा इंचाचा आणि उभा 4चा टक्स घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने इकडे सुद्धा तसंच केलं आणि जी लाईन ड्रॉ केली ना एक्झॅक्टली त्यावरच ह्या पद्धतीने फोल्ड करून आणि अर्धा इंचाचं मार्जिन होतं ना तिथून ह्या पद्धतीने तिरका टक्स आपण टाकून घेतला. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आणि स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉकसुद्धा करायचं आहे, म्हणजे तिथून लवकर खराब होणार नाही ब्लाऊज, आपली शिलाईसुद्धा उसवणार नाही, ठीक आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्सुद्धा बघा मी इथे टाकून घेतलेला आहे, डबल टिपसुद्धा दिलेली आहे आणि व्यवस्थित लॉकसुद्धा केलेला आहे. तर फायनली परफेक्ट फिनिशिंग सहित बघा दोन्ही साईडचे टक्स टाकले गेले. त्यानंतर इथे रेडीमेड गोल्डन कलरची नॉट घेतलेली आहे जी आपल्याला इथे बॅक नेकला लावायची आहे. तर साधारणतः 2.5 ते 3 इंच खाली आपल्याला ती लावायची असते. डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायची आहे बघा. आणि आता ही जी लेवलमध्ये लावलेली आहे त्याच लेवलमध्ये आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा लावायची आहे. सो मग तिथे काय करायचं, ह्या पद्धतीने बघा मार्किंग करून घ्यायची, म्हणजे दोन्ही सेम लेवलमध्ये येतील, वर खाली वगैरे होणार नाही यासाठी. पुन्हा सांगते, गळ्याचे म्हणजे शोल्डरपासून साधारणतः 2.5 ते 3 इंच खाली आपल्याला ती नॉट लावायची असते. तुम्ही ब्लाऊजच्या कपड्याची सुद्धा करू शकतात, बट इथे मी गोल्डन लावलेली आहे. गोल्डन आणि स्किन कलरचं ॲक्च्युली कॉम्बिनेशन आहे. व्हिडिओ दिसत नसेल पण थोडी वेगळ्या टाईपमधली ही रेडीमेड not आहे, ठीक आहे. तर बघा मग अशा पद्धतीने दोन्ही साईडला नॉट आपण इथे लावून घेतलेली आहे आणि आता ही मी बांधून घेते. तर इथे रेडीमेड आपल्याला लटकन यूज करायचे आहेत, तर कस्टमर नंतर आणून देणार आहे, त्यामुळे मग मी आता लगेच इथे लावलेले नाही आहेत. तर तुम्हीसुद्धा रेडीमेड लावू शकतात किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फॅब्रिकपासून बनवू शकता. तर बघा मग खूप छान असं साडीचा कपडा आणि एकदम छोटूसा काठ यूज करून आपण इथे ही बॅकनेक डिझाईन पूर्ण बनवून घेतलेली आहे. आणि आता मी तुम्हाला ही जी काही बॅकनेक डिझाईन आहे, ॲक्च्युली बऱ्याचदा काय होतं की काठ कमी असला की आपल्याला सुचत नाही डिझाईन कशी बनवावी, साडी तर पैठणी खूप सुंदर असते, मग काय करावं ते कळतच नाही. तर अशा वेळेस ही डिझाईन तुम्ही इथे नक्की बनवू शकता. त्याचबरोबर आता ही जी काही डिझाईन आहे तर यामुळे आपल्या ब्लाऊजला कसं लूक येतं तर ते मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही डिझाईन तुम्ही तुमच्या कुठल्या साडीवर बनवू शकतात किंवा तुमच्या कुठल्या ब्लाऊजवर मॅच होईल. तर बघा फायनली हा ब्लाऊज इथे पूर्ण स्टिच करून झालेला आहे आणि याच्या जे काही स्लीव्ज आहेत तर त्यालासुद्धा आपण फ्रिल लावून बनवलेले आहेत. आणि हा बघा खूप छान असा बॅकनेक इथे आपली रेडी झालेली आहे. मी पुन्हा सांगते, काठाच्या तिथे तुम्ही पॅच बटन लावू शकता. तर मी म्हटलं तर बघा थोडासा कपडा आपण बाही डिझाईनसाठी इथे ठेवलेला होता, तर मग इथे आपण फ्रिलची बाही रेडी करून घेतलेली आहे आणि जवळजवळ बाहीला आणि बॅकनेकला मॅचिंग अशी डिझाईन आपली इथे रेडी झालेली आहे. मध्ये बघा छोटासा काठाचा पॅच लावलेला आहे. तर बघा मग खूपच कमी काठ असेल आणि साडीचा कपडासुद्धा कमी असेल तर अशा पद्धतीने तुम्ही तो बाहीला आणि बॅकनेक डिझाईनला यूज करून खूप सुंदर असा तुमचा डिझायनर ब्लाऊज नक्कीच रेडी करू शकता. तर बघा ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हालासुद्धा छानसा असा डिझायनर ब्लाऊज डिझाईन बनवता यावी यासाठी. तर अशी डिझाईन नक्की बनवून बघा आणि जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन हे नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.